आयुक्त पल्लवी पाटील यांना शारदीय नवरात्रोत्सवी बाळासाहेब मोहिते यांची शब्दकाव्याची अनोखी भेट. इचलकरंजीच्या पहिल्या महिला आयुक्तांचा सन्मान बाळासाहेब मोहिते यांच्या लेखणीतून शब्दकाव्य. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक म्हणून कार्यरत असलेल्या माननीय सौ पल्लवी पाटील यांचा नवरात्रोत्सवी सन्मान शब्दकाव्याद्वारे करण्यात आला. आदरणीय हिंदुरावजी शेळके यांचे कट्टर समर्थक, सामाजिक कार्यकर्ते व शीघ्र कवी मनाचे बाळासाहेब मोहिते मामा इचलकरंजी यांनी इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील या नावाच्या अक्षरावर आधारित शीघ्र शब्दकाव्य लिहून नारीशक्तीला अभिवादन केले. आयुक्त पल्लवी पाटील या मूळच्या सातारा जिल्ह्यातील पाटणगावचा असून त्यांना प्रशासकीय सेवेचा 14 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. धुळे व सांगली महापालिकेत सहाय्यक आयुक्त तसेच महाबळेश्वर शहर विकास आराखड्याच्या अंमलबजावणीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सातारा जिल्हा प्रशासनातही अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले असून सध्या इचलकरंजीत पहिल्या महिला आयुक्त म्हणून त्या कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करत बाळासाहेब मोहिते यांनी त्यांना नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून नारीशक्तीचा सन्मान केला आहे. या सन्मानानंतर आयुक्त तथा प्रशासक सौ पल्लवी पाटील यांनी बाळासाहेब मोहिते मामांनी लिहिलेले शब्दकाव्य वाचून व ऐकून मी भारावून गेले असल्याचे बोलून दाखवले. तसेच बाळासाहेब मोहिते यांनी लिहिलेल्या काव्यशब्दाबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले. यावेळी बाळासाहेब मोहिते, पैलवान अमृतमामा भोसले, युवराज मोहिते सर, राजेश रजपुते, अनिस महालदार उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
आदरणीय पल्लवी पाटील सो यांच्या नावातील पहिल्या अक्षरापासून शीघ्र पद्धतीने तयार झालेले शब्दकाव्य. गौरवमूर्ती माननीय सौ पल्लवी पाटील, आयुक्त तथा प्रशासक, इचलकरंजी नगरपालिका यांना शारदीय नवरात्रीच्या व दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. इचलकरंजीच्या इच्छाशक्तीच्या जोरावर शासन नियुक्त आयुक्त झाला तुम्ही. चतुर व चौकस तसेच धडाडी स्वभावाचे आहात तुम्ही. लपाछपीचा डाव आवडत नाही, स्पष्ट वक्ते आहात तुम्ही. कपाळी विकासाचा टिळा लिहून अधिकार स्वीकारले तुम्ही. रंजन मनोरंजन ऐवजी शहर सुधारणा केली तुम्ही. जीवनात काही वेळा जिद्दीने संघर्षाला सामोरे गेला तुम्ही. आयुक्त आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा महापालिकेत उमटवला. युद्ध पातळीवर जलद निर्णय घेणे आवडते तुम्हाला. त म्हणजे कांती, कांती चमक कामाची दाखवून दिली सर्वाला. पहिल्या महिला आयुक्त म्हणून लाभला तुम्ही. लक्ष विकास कामावर खूप केंद्रित करीत आहात तुम्ही. विविध कलागुणांच्या कार्यक्रमांनाही हजेरी लावता तुम्ही. पाटली पाटणगावच्या सुकन्या म्हणून तुम्ही आलात नावारूपाला. तिथून काम करण्याचा शासकीय अनुभव आहे तुम्हाला. लगोलग शब्दकाव्य लिहावे असे वाटले मोहिते मामाला.
कवी सत्ता.
नमस्कार. आज मोहिते बाबांनी माझ्यावर एक काव्य लिहिलं आणि ते वाचून खरं तर इतकं छान वाटतंय की आतापर्यंत माझ्या नावातून एखादं काव्य निर्माण होऊ शकतं हे मी फर्स्ट टाइम अनुभवते. आणि असंच आपला प्रेमाचा अखंड झरा आमच्यावर ओसंडत राहू द्यात.
कायम राहील.
आणि खूप छान वाटलं. म्हणजे मला शब्द नाहीये सध्या, कारण तुमच्याकडे शब्दाची अक्षरशः गंगा आहे आणि तुम्ही इतकं छान लिहिलं, भारावून गेले मी खरं तर आणि मी बोलू शकत नाही खरं तर. खूप छान वाटलं आणि खूप खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्ही घरी येऊन ते मला नवदुर्गा आपली या याच्यात दिलेला आहे, नारी शक्तीचा सन्मान तुम्ही नवरात्रीमध्ये केलेला आहे, त्याबद्दल खूप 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 आभार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.